गावचं एक वैभव असतं आणि गावाच्या वैभवामध्ये सातत्याने शाळेच्या माध्यमातून वाढ होत असते. आपली शाळा अतिशय समृद्ध व्हावी यासाठी गावकरी प्रयत्न करत असतात आणि आपणही सर्वजण, तुम्ही, मी, आपले मुख्याध्यापक असतील, आपले गुरुजी असतील, तर या मदतीमधून आपण शाळा उभा करतो. गावकऱ्यांचा साथ असल्यानंतर अनेक हात आपल्या शाळेला लाभले म्हणजे आपलं सौंदर्य आणखी वाढत जातं आणि याचा फायदा अप्रत्यक्षरित्या आपल्या तुम्हाला भेटतो. आता आपल्या समोर एक यंत्र आहे बघा, या बाजूला हे इकडे दिसतंय. हे यंत्र आज आपल्या शाळेला भेटलं आहे आणि ते दिलं आहे कैलास खजिने, प्राथमिक शिक्षक पारडी यांनी आपल्या शाळेसाठी ते भेट दिलेलं आहे. बघा, हे यंत्र काय आहे याविषयी आपण खजिने सर तुम्हाला सांगणारच आहेत, पण याचं नाव सांगतो किंवा एक कंपोस्ट खत निर्मितीसाठीचं हे साधन आहे आणि ते कसं काम करते सर बोलतीलच, पण मला आनंद होत आहे की त्यांनी आपल्या शाळेसाठी ही अतिशय महत्वाची गोष्ट दिली आहे. हे एकदा कळलं तुम्हाला की कंपोस्ट खत कसा तयार होतो आणि हे असं काय यंत्र आहे की त्यात खत तयार होतो, हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे आणि त्यासाठी त्यांनी ते दिलेलं आहे. अशी मदतीचे हात देणारी माणसं समाजामध्ये उभे आहेत आणि आपल्या शाळेला सुद्धा असे मदत करणारी माणसं आहेत. त्यामुळे आपण आपली शाळा आणखी पुढं पुढं चांगल्या पद्धतीने करत आहोत. कृतज्ञता हा फार मोठा संस्कार आहे, तो याच वयात झाला पाहिजे. यासाठी आपण कैलास खजिने सरांची कृतज्ञता व्यक्त करूया. आपल्या शाळेचे अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले सन्माननीय आपले कोणते सर रे? अकलोड सर आणि आपले विज्ञान शिक्षक काळे सर यांना विनंती करतो की त्यांनी सरांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करावी. मुख्यमंत्री ईश्वरी तिनंही स्वागत करायचे सरांचं. हा, वाजव रे. इकडे ये.